माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा अने हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात आणलेला आहे आज इथे निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर मंत्री मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव एक असे एकमेव असे वस्तुस्थिती असे मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणाल माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही पुत्र पण मुलाचं मुलाचा कौतुक वडील करतात अशाचा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण त्यांनी घेत निलेश नितेश दोन्ही परदेशात निलेश त्या पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पी एच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती जा इतिहास अस नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये निलेश ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांग ते नितेश जसा आला तर नितेशला घेऊन गेले ऑफिस मध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझ काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले आप व्यवसाय सांभाळून राजकारण करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वद आलो आज मी ते पण एका एक कोणी सांगाव कॉन्ट्रॅक्टर ने कोणी किंवा राणीने नेऊन पैसे दिले त्या निलेश नितेश आपल्या कोणाकडे जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्वाने आणि म्हणून मला घमेंड आहे दोन्ही मुलांना मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याचं पालनही करत बांधव फार अशेष येतात की वडील आपल्या मुलांचं कौतुक भर जाहीर सवेल असं काळही नाहीये पण मी त्याला अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात की नव्वद मी सिंधदुर्ग जिल्ह्यात मला जन्म झाला पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरशिवक टी चेअरमन झालो असता मान्य बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुर्ग जावं लागेल साहेब तसं काय ओळखीच कोण नाही फक्त जन्म झालाय नाते त्यांना ओळख नारायण तुला तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाल नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्त्या पैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काय अनेक जण आहेत काही स्टेज वर आहेत काय खाली आहेत नौका असतानाही मी जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतक्या सवंगड्यांसाठी कार्यकर्त्यांची नौका असताना पण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर कुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे प्रत्येकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाचे नियसनी सांगितल्याप्रमाणे निवेश म्हणाला अतिशय चांगलं वाक्य तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहेत ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाही आणि म्हणून बांधवांनो आजचा दिवस सिंधुर्ग सिंधुदुर्गाचे सर्व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्याने विक्रम केला तेव्हा एक जाहीर त्याचा कार्यक्रम सत्काराचा होता सत्काराला उत्तर देताना सचिन म्हणाला अहो तुम्ही माझा सत्कार करताय पण या यशाच निमित्त मी नाही आहे माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे ते श्रेय स्वतःकडे घेतला नाही आज मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाच कोणत्याही कर्तृत्वाच आमचं श्रेय आम्ही मानत नाही त्यांच्या आमच्या श्रेय आहे असं आम्ही मतदारांचं सदैव आम्ही कुठून निघालो जिल्ह्यात आलो तर लोकांची काम हो, प्रश्न याशीच आमचे दिवस जाते एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेशील कुठल्या चित्रपटाला गेले कुठल्या कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले की अजून कुठे नाही आमचा ध्यास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातील जनता सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधवांचा काय राजकारण चाललंय राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायचं कशी लोक वागत नाही लो माझा जिल्हा आहे हे लोकांनी कशी वागणूक देऊ द्या आपण पुढे जायचं यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण आता जिवंत आहेत सोडून गेलेले पण आहेत त्यांची काय कारस्थ नाही माहिती आहे मला सोडून गेलेले आज कुठे आहे आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्या माझं मी आहे तिथेच आहे हो निलेश नीतेस आहे तिथे आहे काय आरोप ते राज करणार नव्हते तो असाय तू तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी ओढून देतातील जे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षांचा अंधार मला नाव नाही हे पाहिला मिळालं अनुभवला मिळालं लोकांचे फोन येतात का अहो काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे मी तर अनेक फोन आहे पण जनतेला पण एकमेकाला येत असत मी मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जी मेहनत परिश्रम करतोय तेही बघा आमचा नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो दिवसा कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्या हो। बाकीच्या घ्या कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मार्गी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले लोकांनी आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे का कसा आहे योग्य माणसाला निवडून के विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होता पण अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका आता वेळेस आग लावायचा प्रयत्न करतात का हो कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या म्हणजे अवश्य असे एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेश उभा राहिला भारतीय जनता पक्षाचा निलेश उभा राहिला बीजेपीचा आमचं तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे म्हणून कोणाच्या मंचावर जा जाण कोणाबद्दल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाणे एवढे कच्च्या मनाचे आम्ही नाही आहोत काही लोक निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला मी विसरत नाही हो निलेश नितेश काही करतात त्यांना सांगतो किती प्रयत्न जरी केले तर भाजपात येऊन हो। किंवा शिवसेना एकनाथ गटाला येऊन तुम्हाला स्वस्त स्वस्त लागू देणार नाही तुम्ही बोललेले शब्द कानावर आहे अरे माझ्यापासून कोण नाही वाचू शकत कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते विद्यार्थ्याला सांगितलं ना ते योग्य जागा आणि कोणी प्रयत्नही करू नेत्यां नको आणि आमच्या नको ना त्यांच्या नको आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचं आहे आणि काय का मिळवायला आलो नाही सगळं मिळूनच आलो आहे मी उद्योगपती असतानाच इथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही उद्योजक आहेत त्या बांधवण मी आठवतो दत्ता सामंतचा सा भाषण आताच आमच्या उदय सामंतच भाषण छान बोलले दोघ मनाचा मोठेपणा आज सांगावं लागत नाही हो दिसतो तो दाखवा लागत नाही अपोआप दिसतो आणि त्यानंतर आता आमचे थोडा उशीर का होईल आमचे खास मित्र दीपक केसरकर हे छान बोल बोलले दीपक केसरकर साहेब हे तुमचे शब्द म्हणजे आमचा सा आशीर्वाद आशीर्वाद आम्ही लोक प्रेमाला भूकेलेल्या आहोत पैसा नको ईश्वराने सगळं दिले आम्ही माणूस दाखवा आम्ही त्या माणुसकीला कधी विसर पडू देणार नाही रामेश्वरांनी आम्हाला घडवलं संस्कार आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना मी सांगेन चित्रग जिला महाराष्ट्र आणि देश हा देशात का हे योगदान माननीय आमच्या मोदी सर त्यांच्यामुळे मी केंद्र पाहतो आहे केंद्रात मंत्री होऊ शकलो खासदार होऊ शकलो अमित बायमुळे देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलं ठिकाणचे रुग्ण कधी विसरणार नाही पण त्यांना मी एक सांगेन तुम्ही नाव सुचवलं मी काम करतात तुम्हाला एक समाधान मिळेल राणेला आणलं पण राणेने काहीतरी करून दाखवलं का ते नाव केलं शहरा हे नाव राणेचं नाही सिंधुर्ग वासियांच नाव तुम्ही बहिलं मला आमदार केलं नसतं आता खासदार केलं नसतं मी कुठे घरात असतो कुठे काम धंदा करत असतो पण बांधव कोणाच्या नशिबी मधार असावे नागरिक असावे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचा सिंधुदुर्ग माणसाची पारख करणं त्याचे गुण पारखण आणि त्याची निवड करणं पारक शक्ती आमच्या या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यात मतदारांची आहे लोकांची आहे तुम्हा सर्वांना आम्ही रामेश्वरकडे प्रार्थना करेल माझ्या या सिंधुदुर्गवासियां दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य आणि हा जिल्हा समृद्ध व्हावा तो रामेश्वरण करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावी एवढी आम्ही प्रार्थना करतो निलेश नितेश यांना शुभेच्छा देतो मागे बघू नका ते राहण्यांच काम नाही कर्तव्य आहे पुढे हो बघायचं कोणी येऊ पुढे बघा देवाच नाव घ्या आणि जनतेची सेवा करा जनता तुमच्या पाठीशी असल्यावर कोणाला कारण आणि त्याही पेक्षा मी सांगेन या जिल्ह्यातील माझे कार्यकर्ते नव्वद सालापासून मला मिळाले आणि मंचकावर सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत पण एक मी भाग्यवान आहे स्वभावाप्रमाणे अनेक वेळा त्यांच्यावर मी रागवतोय पण ते माझ्यावर रागवतात नव्वद त्या पर्यंत ज्या निवडणुका लढवल्या त्यांनी मला साथ केली म्हणून के मी आज या मंचकावला मंचक साथ माझ्या दोन्ही मुलाला दिला जिल्हा समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही एवढे ज्या ठिकाणी व्यक्त करतो जास्त वेळ तुमचा घेणार नाही तसा बराच घेतला पण तो तुम्ही मला मी गेला वेळ असं समजून मी ते बोललेलो आहे परत एकदा तुमचे ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि ते एक नाव मात्र विसरतो राजा सामंत फार छान बोलतो साहित्यिक पण आहात का मला वाटतं पुस्तक का छान बोलतात गुण नसलेला गुण कसा सांगावे स्किल त्यांच्याकडे आहे असे नाही पण एखाद्या नसतील कसे आहे ते दाखवायची कौशल्य तुमच्यात रामेश्वर उदंड आयुष्य देव वाजवा प्रार्थना करतो आणि रजा घेतो छान ती चांगल्याची की खऱ्या अर्थानं नेतृत्व कर्तृत्व दातृत्व परोपकार सत्तर महोदय सम्राट वंदनीय व्यक्ति आदरणीय बाळासाहेबांची संगत सहवास राणेसाहेबांना लाभला आणि मित्रांनो त्यांचे आचार विचार कर्तृत्व दातृत्व नेतृत्व याची तास धरत राणेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात घडवला आणि त्या त्याच विचारांची कास धरत सत्याच्या घडीला निलेश साहेब होतो नितेश साहेब होतो मार्गक्रमण करताय एकाच ध्या सिंधुदुर्गाच्या विकासाचा एकाच ध्या सिंधुदुर्गाच्या समृद्धीच्या आणि मित्रांनो भविष्य काळासाठी ह्या सगळ्या गोष्टी सुलभ होतील कारण झपाटल्यासारखं कसं काम करावं ना त्यांच्या नेतृत्वातून आपल्याला पाहायला मिळतं पुन्हा एकदा यांच्या वतीनं मेले साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो